विजयादशमीच्या निमित्ताने वाकड कस्पटे वस्ती येथे पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं. आनकवंशी असे घोषवादन करत हे संचलन पार पडले. नागरिकांनी याचं भव्य स्वागत केले. यावेळी नेमबाज अंजली भागवत यांनी उपस्थितांशी संवाद साधलाय. राष्ट्रसेविका समितीच्या पश्चिम प्रांत सदस्या माया देशपांडे यांनी मार्गदर्शन करत महिला सक्षमीकरणाचा संदेश दिलाय. समितीच्या पश्चिम क्षेत्र कार्यवाहिका सुनंदा जोशी आणि जिल्हा कार्यवाहिका भारती तारे आणि वाकड कस्पटे वस्ती परिसरातील अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण विजयादशमीच्या निमित्ताने या ठिकाणी जे काही राष्ट्रसेविका समिती पुणे जिल्हा यांच्या वतीने पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये या वाकड परिसरात कसपटे वस्तीमध्ये या ठिकाणी पथसंचलन झालं. त्याच्या प्रमुख पदाधिकारी तारे म्हणून आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रामकृष्ण हरी, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी? सोडा, बोला.
आज आपण आता पथसंचलन जे घेत आहोत त्याच्यामध्ये आपण स्त्री शक्तीचे जागर आपण करत आहोत आणि राष्ट्रसेविका समितीमध्ये जागर करण्यासाठी म्हणून आपण हे पथसंचलन घेत असतो. जागर करण्याचे अनेक प्रकार आहेत, तर त्याच्यामधला हा समितीच्या ह्याच्यामधला शिस्तबद्ध पथसंचलन हा एक जागर प्रकार.
काय नियोजन केलं होतं, काय कार्यक्रम होता, कुठून कुठपर्यंत झाला आणि याचा काय संदेश आपण दसऱ्याच्या निमित्ताने देणार आहात?
त्याचा नियोजन सांगायचं म्हणजे आम्ही या इथे नवीन ठिकाणी आपण संचलन घ्यायचं ठरवलं होतं. त्यावेळेस आम्ही इथल्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांशी भेटलो होतो, त्यांच्याशी बोललो होतो आणि वाकड परिसरामध्येच राहणाऱ्या ज्या आपल्या सेविका आहेत त्यांनी त्यांनी प्रयत्न करून आपल्या सोसायटीच्या लोकांशी संपर्क करून इथे ही जागा आपण मिळवलेली आहे आणि त्यांनी आपल्याला परवानगी दिली, हे त्यांचं खूप हे योगदान आहे त्याच्यामध्ये. आज आपण यशस्वी होण्या हा चांगला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे, त्यांचे खूप खूप आभार.
या स्त्री शक्तीच्या या जागरणाच्या माध्यमातून, या पथसंचलनाच्या माध्यमातून आपण स्त्रियांना काय संदेश देणार आहात?
यांना हा संदेश देणार आहे की त्यांनी एकत्रित होऊन आपल्या हिंदू राष्ट्र वाढवण्यासाठी किंवा आपले हिंदुत्व जपण्यासाठी खूप प्रयत्न करायचे आहेत. कारण सध्याची परिस्थिती बाहेर बघता खूप अवघड परिस्थिती झाली आहे. प्रत्येक राज्यातून आपण बघतो आहोत. आपल्या राज्यामध्ये काही अशी बिकट परिस्थिती येऊ नये यासाठी म्हणून आपल्या सगळ्यांचं एकत्रीकरण होणं हे खूप गरजेचं आहे आणि ते आपण ह्या जागरणातून केलं.
आता आपण बघितलं, या प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यांनी आपल्याला स्त्री शक्तीविषयी एकत्र येण्याची गरज आहे आणि एकत्र आल्यानंतर स्त्रियांना त्यांनी संदेश दिलेला आहे की स्त्री सुरक्षित नाही, त्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आता आपण थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Kaspate वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड, पुणे. ओके.